तर दुसरीकडे ठाकरेंच्या सेनेमध्ये 60 पेक्षा जास्त वय असलेल्या माजी नगरसेवकांना उमेदवारीची संधी यावेळी नसणार आहे अशी माहिती सूत्रांकडून कळते. माजी नगरसेवकांच्या मतांचा आदर राखत त्यांच्या पसंतीचा उमेदवार देण्याचा विचार सुरू असल्याचंही कळत आहे. शिवाय ठाकरेंच्या सेनेचे किमान 70% नवे चेहरे उमेदवारीसाठी असणार आहेत. 60 वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या माजी नगरसेवकांना यंदा उमेदवारीची संधी दिली जाणार नाही. माजी नगरसेवकांच्या मतांचा आदर राखत त्यांच्या पसंतीचा उमेदवार देण्याचा विचार सुरू आहे. तर पक्षात नव्या जुन्या कार्यकर्त्यांचा समन्वय राखत ठाकरेंच्या सेनेत किमान 60% नवे उमेदवार असतील. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेत दोन्ही पक्षांचे नेते आणि पदाधिकाऱ्यांकडून रणनीती आखणं सुरू आहे. तर मनसे आणि ठाकरेंच्या सेनेत अद्यापही युती नसली तरी दोन्ही ठाकरेंच्या पक्षांच्या नेत्यांच्या संयुक्त बैठका सुरू आहेत. प्रत्येक वॉर्डातील दोन्ही पक्षांची ताकद आणि प्रभावाचा विचार करून जागा वाटपाचा विचारही केला जातोय. शिवाय अनेक माजी नगरसेवकांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांच्या जागी नवीन चेहरे मैदानात उतरवले जाणार आहेत.